बांगलादेशात झालेल्या हिंदू बांधवांवर अत्याचाराच्या निषेधार्थ आज पाचोरा तालुक्यात पाचोरा शहर तसेच तालुका हा सकल हिंदू समाजाच्या वतीने बंद ठेवण्याबाबत आवाहन करण्यात आले होते आणि त्याला जवळपास शंभर टक्के असा प्रतिसाद मिळालेला आहे. आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकतात की आपण स्टेशन रोडच्या भागात आहोत आणि या ठिकाणी जवळपास पूर्ण दुकानं हे बंद आहेत. औषधं आणि रुग्णालय व्यतिरिक्त या ठिकाणी सर्व दुकाने बंद करण्यात आलेली आहेत. आपण आज छत्रपती शिवाजी महाराज चौकात आहोत. आपल्या सर्वत्र हिंदू समाजाच्या वतीने एकजुटीचा संदेश देण्याचा हा एक प्रयत्न केलेला आहे. कुठेही समाज शांतता धोक्यात येणार नाही याबाबत पोलिसांच्या वतीने आवाहन करण्यात आले आहे. पोलिसांच्या वतीने देखील चोख बंदोबस्त ठेवण्यात आलेला होता. आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता की पोलिसांनी चांगला बंदोबस्त या ठिकाणी ठेवण्यात आला आहे. सकल हिंदू समाजाच्या वतीने शांततेबाबत आणि एकजुटीचा संदेश देण्याचा हा एक छोटासा प्रयत्न होता. आपण नक्कीच पुढच्या व्हिडिओत भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. Rahul Mahajan.